श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पिठोरी अमावस्येच्या दिवशी या 5 गोष्टी केल्यावर तुमच्या सर्व इच्छा नक्कीच या अमावस्येला पूर्ण होतील. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतात. पिठोरी अमावस्या यावर्षी 22 ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. या अमावस्याला पिठोरी अमावस्या का म्हणतात आणि ती का विशेष मानली जाते, आज आपण सविस्तर जाणून घेऊया. सनातन धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या या दोन दिवसांना भरपूर महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या अमावस्येचे स्वतःचे महत्त्व असते, परंतु भाद्रपद महिन्यात येणारी अमावस्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तिला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. अमावस्या किंवा कुशग्रहणी अमावस्या असेही म्हणतात. यावर्षी 2025 मध्ये भाद्रपद अमावस्या 2 दिवसांवर येत आहे. या दिवशी विवाहित महिला आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आनंदी आयुष्यासाठी उपवास करतात आणि देवी पार्वती आणि 64 योगिनींची पूजा करतात. पिठोरी अमावस्येच्या दिवशी पूर्वजांना स्नान करणे, दान करणे आणि पिंडदान करणे खूप फायदेशीर ठरते. पिठोरी अमावस्या आहे कधी? पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 22 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी सुरू होईल आणि 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजून 35 मिनिटाला संपेल. अशा परिस्थितीत 22 ऑगस्ट रोजी पिठोरी अमावस्याचे व्रत ठेवणे खूप शुभ राहील. दुसरीकडे भाद्रपद अमावस्येचे स्नान आणि दान 23 ऑगस्ट रोजी केले जाईल. धार्मिक मान्यतेनुसार भाद्रपद अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात, कारण या दिवशी 64 योगिनी आणि देवी पार्वतीची पूजा केली जाते. यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि आपल्या मुलांना त्यांचा आशीर्वाद मिळतो. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी माता पार्वतीने 64 योगिनीसह भगवान गणेशाची पूजा केली, म्हणून याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. पिठोरी या शब्दाचा अर्थ पिठापासून बनवलेल्या मूर्ती आहेत. म्हणूनच या दिवशी महिला पिठापासून 64 योगिनीची मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. देवी पार्वतीचे आशीर्वाद. असे मानले जाते की या दिवशी पिठापासून योगिनींच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा केल्याने देवी पार्वती प्रसन्न होते आणि महिलांना संततीचे सुख देते. याशिवाय या दिवशी पूर्वजांसाठी तर्पण आणि श्राद्ध करण्याचीही पद्धत आहे. म्हणूनच याला कुशग्रहण अमावस्या म्हणतात. पिठोरी अमावस्या कुशग्रहणी अमावस्या असेही म्हणतात, कारण या दिवशी कुशगवताचेही विशेष महत्त्व आहे. या दिवशी गोळा केलेले कुश खूप पवित्र आणि फायदेशीर असते अशी धार्मिक श्रद्धा आहे.
पिठोरी अमावस्येला कुशाने पूर्वजांना तर्पण अर्पण केल्याने कुटुंबात आनंद आणि समृद्धी येते. भाद्रपद अमावस्येचे महत्त्व काय आहे? भाद्रपद अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या ही पितृ तर्पण, श्राद्ध आणि दान यासाठी विशेष फलदायी मानली जाते. या दिवशी पूर्वजांच्या आत्म्यास शांतीची प्रार्थना केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध विधी देखील केले जातात. जेणेकरून ते त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतील. स्नान आणि दान. भाद्रपद अमावस्येला पवित्र नदीमध्ये स्नान करणे आणि दान करणे शुभ मानले जाते. असे केल्याने व्यक्तीचे सर्व पाप धुवून जातात आणि त्याला पुण्य प्राप्त होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. कुशग्रहण. भाद्रपद अमावस्येला कुशग्रहण करण्याचाही एक नियम आहे. या दिवशी पूजा, श्राद्ध आणि तर्पण यासारख्या धार्मिक कार्यात कुशचा वापर केला जातो. कालसर्पदोष निवारण होते. धार्मिक श्रद्धेनुसार कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी भाद्रपद अमावस्येच्या दिवशी पूजा देखील केली जाते. पिठोरी अमावस्येला काय करावे? पितरांसाठी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करा. गंगा किंवा इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करा. या दिवशी गरीब आणि गरजूंना दान करा. पिठोरी अमावस्येला कुशग्रहण करा. या दिवशी भगवतीचे पठण करा. तुमच्या क्षमतेनुसार गरिबांना अन्नदान करा. मित्रांनो, अगदी सोपे उपाय आहेत, नक्की करून पहा आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. अमावस्येला हे उपाय फायदेशीर ठरतील. धन्यवाद.